मित्रांनो, आपण पाहतात Nand dairy farm YouTube channel. आज या व्हिडिओमध्ये आपण नंद डेअरी फार्मच्या अंतर्गत इथं शेडचं काम घेतलेलं आहे. त्या त्याच्यामध्ये आपण बांबू ताटव्याचं एकदम कमी खर्चाचं शेड सूर्यवंशी साहेब म्हणून आहेत त्यांना बांधून देणार आहेत. आणि त्याच्याच बाजूला शंभर बाय पन्नासचा मुक्त गोठा, त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक पद्धतीचं ऑटोमॅटिक पाणी, त्याच्यानंतर काफ केज, वाळल्या चाऱ्याचा गोडाम, त्याच्यानंतर इथं त्यांचं तिरंगा ऑर्गॅनिक फार्म म्हणून पूर्ण हे होणार आहे, इथं एक प्रोजेक्ट होणार आहे. तर त्या प्रोजेक्टमध्ये त्यांचं पूर्ण ऑर्गॅनिक आहे. तर हे गिरगाईच्या बाबतीत यांचा प्लॅन आहे. तर आता हे प्लॅन कशा पद्धतीचं आहे तुम्ही थोडक्यात पाहून घ्या. आता हे जे तुम्ही इथं पेस पाहिलात, ह्या पेसमध्ये इथं बारा बाय सहाचा गेट येणार आहे, जेणेकरून यांच्या भविष्यकाळामध्ये इथं कोणती बी जरी समजा वाहतुकीसाठी गाडी आली तर ती गाडी इथून गेली पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन आहे. आता गेट झाल्याच्यानंतर मदत आल्याच्यानंतर इथं त्यांनी एक वीस बाय पन्नासचा पेस ठेवलेला आहे, जेणेकरून इथं जर कुठलं वाहन आलं तर ते वाहन व्यवस्थितशीर टर्न मारून बाहेर गेलं पाहिजे. त्याच्यानंतर याच्याच बाजूला इथे एक छोटंसं त्यांचं ऑफिस येणार आहे. त्या ऑफिसमध्ये या पूर्ण प्रोजेक्टची एक नियोजन इथं या ऑफिसमध्ये चलन, जेणेकरून पूर्ण ऑफि प्रोजेक्टवर लक्ष देता येईल. त्याच्यानंतर इथंच बाजूला त्यांचा इथं हे जे कच्चा माल उत्पादन होईल, दूध म्हणा किंवा फळे फळभाजी म्हणा किंवा फळाची पिकं म्हणा, हे सगळ्या गोष्टीचं इथं प्रोसेसिंग करून म्हणजे फ्रेश करून ते विकणे विक्रीसाठी तयार होण्यासाठी ते एक मोठा गोडाऊन होणार आहे. त्याच्यानंतर इथं बाजूलाच इथं त्यांच्या कामासाठी जे येणार आहे त्या कामगारांची काम लेबर रूम येणार आहे. त्याच्याच बाजूला पशुखाद्याची रूम येणार आहे. आणि इथं त्यांनी जी ही रिकामी जागा ठेवलेली आहे तर ह्या रिकाम्या जागेमध्ये मुरघाससाठीचं प्लॅन आहे त्यांचा, जेणेकरून इथं त्यांच्या एक वीस एक जनावरांसाठीचा मुरघास तयार होईल. त्याच्यानंतर मदत आल्याच्या नंतर आता ह्या शेडच्या बाजूला जिथं वाळल्या चाऱ्याचा एक गोडाम होणार आहे, जेणेकरून जनावरांना चारा देण्यासाठी चारा एकदम जवळ येईल. आणि इथं बाजूलाच आता इथं नेपियरची लागवड केली, त्या नेपियरच्या बाजूलाच इथं कडबा कुट्टीची जागा आहे, जेणेकरून हिरवा चारा कट केला की लगेच त्याची कुट्टी झाली पाहिजे. आणि त्याच्याच बाजूला कापकेज म्हणजे वासरांसाठीचे केज आहेत, जेणेकरून आपल्याला गाईच्या दिसण्यात वासर राहताल आणि गाईला पाजवण्यासाठी सुद्धा थोडंसं सोपं जाईल. त्याच्यानंतर आता हे शेडचं काम चालू आहे. आता हे शेडचं जे काम आहे, हे शेडचं काम आपल्या शेडसारखंच बांबू आणि ताटव्याचं काम व्हायले. आता ह्याच्यामध्ये हाईट जी आपण साईडची हाईट घेतलेली आहे आठ फूट घेतलेली आहे आणि मधली जी हाईट आहे ती मधली अकरा फूट घेतलेली आहे. त्याला आपण तीन फुटाचं उतार ठेवलेला आहे. आणि आता ह्या शेडला जर आपण पूर्ण पत्रामध्ये लोखंडामध्ये जर घेतलं असतं, एक तर गरमीचा तर प्रॉब्लेम झालाच असता, परंतु याचं गणित दुसरं असं आहे की जर समजा एखाद्या शेडला लोखंडाच्या लाख रुपये लागत असतात तर बांबू ताटव्याचं जर शेड केलं तुम्ही तर ते पन्नास ते साठ हजारामध्येच होते, म्हणजे एक तीस ते चाळीस हजार रुपये तुमचा खर्च वा ख खर्च वाचते, म्हणजे चाळीस टक्के खर्च वाचते. म्हणजे दहा लाखाचं जर काम असलं तर चार लाख रुपये खर्च तुमचा त्याच्यामध्ये वाचते. आणि याची लाईफसुद्धा चांगली लाईफ आहे याची, म्हणजे दहा वर्ष झालं माझ्या शेडला अजून कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही. तर आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण लोखंडाचे पोल घेण्याऐवजी सिमेंटचे पोल घेण्याच्या मागचं कारण तुम्हाला मी सांगतो. एक तर हे पोल खर्चामध्ये सुद्धा कमी येते, साठ रुपये स्क्वेअर फूट भेटतात. लोखंडाच्या पोलपेक्षा हे स्वस्त पडतात. आणि दुसरा विषय म्हणजे आपण जर एवढ्या एरियामध्ये पूर्ण पोल जर लोखंडाचे दिले तर लोखंड उन्हाळ्यामध्ये शंभर टक्केच गरम होते, सिमेंटच्या प्रमाणामध्ये लोखंड जास्त गरम होते. आता इथं जर लोखंडाचा पोल असेल तर त्याच्या आजूबाजूचा अडीच ते तीन फुटाचा एरिया ते गरम करते. आता प्रत्येक पोल जर अडीच तीन अडीच तीन फूट जर गरम करायला लागला एरिया तर पूर्ण शेडचं टेम्परेचर नक्कीच वाढणार. त्याच्यामुळं आपण इथं सिमेंटचे पोल वापरलेले आहेत आणि वरच्या साईडला बांबू आणि ताटे वापरलेले आहेत, जेणेकरून गोठ्यातलं टेम्परेचर जे आहे ते व्यवस्थितशीर मेंटेन झालं पाहिजे, जनावरांना त्याच्यातून आराम भेटला पाहिजे, हे त्याच्यामागचा उद्देश आहे. त्याच्यानंतर आता इथंच बाजूला गेल्याच्यानंतर आता हे शेड संपल्याच्यानंतर इथून शंभर बाय पन्नासचा मुक्त गोठा होणार आहे, जेणेकरून जनावरांना पाणी ॲटोमॅटिक पद्धतीने देता येईल, जनावरांचं शेण काढण्याची गरज पडणार नाही. म्हणजे थोडक्यामध्ये एक वीस जनावरं एक माणूस असा इझिली सांभाळू शकन अशा पद्धतीचं ह्या गोठ्याचं नियोजन आहे. आता तुम्ही याच्यामध्ये जे पाहिलात, आता हे पूर्ण गोठा पन्नास फुटाचा आहे. पन्नास फुटामध्ये पंचवीस फूट जे एरिया आहे, पंचवीस फूट एरिया सहा दुधाळ गायींसाठीचा एरिया आहे. आणि त्याच्यानंतर एक साडेबारा बारा बारा फुटाचे समजा दोन बारा ते तेरा फुटाचे दोन वार्ड जे त्याच्यामध्ये एक गाभण गाईचा वार्ड आहे आणि एक कालवडींचा वार्ड आहे. आणि त्याच्यानंतर इथं तशाच पद्धतीचा त्या प्रत्येक जनावरासाठी मुक्त गोठा आहे. आता ताटवे ताटवे जे विषय आहे तर आज इथं ताटव्याची बांधणी चालू आहे, जेणेकरून हे जे शेडचं काम चालू आहे शेडवर आपल्याला लगेच ताटवे टाकून घ्यायचे त्या बांबूच्या वरी. आता ह्या ताटव्याचा उद्देश असा आहे बघा की हे पूर्ण बांबूनं बनलेले आहे. बांबूचं वैश वैशिष्ट्य असं असते, बांबू थंडी जर असेल तर गरम होते आणि गरमी जर असेल तर गार होते, जेणेकरून या पूर्ण शेडवर एक शंभर बांबू आणि ऐंशी ताटवे पडणार आहेत, जेणेकरून त्याच्यातून एवढी म्हणजे टेम्परेचर एवढं मेंटेन होईल, एवढं गार शेड होईल की जनावराला त्याच्यातून एकदम व्यवस्थितशीर आरामदायी शेड असं जशा पद्धतीचं पाहिजे तशा पद्धतीचं शेड त्याच्यामध्ये तयार होईल. आता तुम्ही हे कामावर चालू असताना तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर ट्रॅक्टर पण दिसत असेल. आता यांच्याकडे छोटं कुबोटा ट्रॅक्टर आहे, तर ह्याच्यामध्ये आपण शेणाचं सुद्धा ट्रॅक्टरच्या साह्यानं ऑटोमॅटिक पद्धतीने शेण निघणं असं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक वार्डला एक आठ बाय सहाचा गेट बसवलेला आहे, सिली रोलिंगचा गेट बसवलेला आहे, जेणेकरून ते गेट जर ढकलला तर त्या ट्रॅक्टरला आपण वायझर बनवून देणार आहेत त्या सूर्यवंशी साहेबांना, तर जेणेकरून त्यांच्यापाशी जे कुठलाही कामगार राहील त्या कामगाराला सगळे कामं इझिली करता येतात आणि ते कामगार जास्तीचे दिवस या दुधाच्या धंद्यामध्ये टिकून राहील. दुधाच्या धंद्यामध्ये कामगार पळून जाणं, कामगार नाही भेटणं ह्या ह्या पण समस्या असतात. तर त्याच्यावर सुद्धा आपण दूध उत्पादक शेतकऱ्यांना काम केलं पाहिजे की आपले दूध उत्पादक शेतकऱ्याचे जे कामगार आहेत ते कामगार एकाच ठिकाणी एकाच गोठ्यावर जास्तीत जास्त दिवस कसे टिकतात. आता मुक्त गोठ्यातलं शेण तर काढायची गरज नाही, परंतु जे आर सी सीवर गच्चीवर जे शेण पडेल ते ट्रॅक्टरच्या साहाय्यानं व्यवस्थितशीररित्या एका साईडला, जसं पंजाब साईडला पंजाब प्र राज्यामध्ये जे पाहतात तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेण वगैरे काढतात, तशा पद्धतीचं नियोजन त्या गोठ्यामध्ये होणार आहे. आणि जे मुक्त गोठ्यामध्ये शेण पडन किंवा गच्चीवर जे शेण पडन ते ट्रॅक्टरच्या सहाय्याने इथं आल्याच्या नंतर इथं एक सात बाय सहाचा गेट बसणार आहे. आता हे गेट बसल्याच्या नंतर ह्या मुक्त गोठ्यातलं किंवा गच्चीवरचं शेण जे आहे ते शेण इथं येईल. इथं आता ते हेच काम चालू झाल्याच्या नंतर इथं गांडूळ खताचे ते हे बांधणार आहेत, हौद बांधणार आहेत. आता हे गांडूळ खतासाठी त्यांनी तीस बाय चाळीसचा एरिया दिलेला आहे. ह्याच्यामध्ये छोट छोटाले एक सहा गांडूळचे हे येतील आणि त्याच्यानंतर हे शेण त्या गांडूळ खतामध्ये पडन आणि ह्याच्यावर एक ग्रेनेडचं त्यांचं शेड तयार होईल, जेणेकरून जे समजा शेण आहे, जे आपण शेण आपल्या ट्रॉलीनं गुत्त देतो, ज्या शेणाला कुठल्याही पद्धतीची व्हॅल्यू नाही, त्या शेणाला जर प्रक्रिया केली, त्या शेणाचा जर गांडूळ खत तयार केला, कंपोस्ट खत तयार जर केला तर त्या शेणाचंसुद्धा दहा रुपये बारा रुपये किलोनं विक्री होईल. तर हे अशा पद्धतीचं पूर्ण नियोजन आहे. आता ह्या वीस बावीस जनावरांच्या गोठ्यामध्ये एक माणूस सगळ्या गोष्टी हँडल करू शकते. ते गांडूळ खत बी तेच माणूस बनवणार, चारा बी तेच माणूस आणणार, कारण चारा शेडच्याच बाजूला आहे आणि दूध पण तेच माणूस काढणार मिल्किंग मशीनच्या साहाय्यानं. तर एक माणूस समजा ह्या पूर्ण डेअरी फार्मचं काम बघू शकेल, अशा पद्धतीचं हे सुटसुटीत पद्धतीचं नियोजन आहे. आणि हे नियोजन त्यांनी आपल्या मागं देण्याच्या मागचं कारण म्हणजे त्यांनी यूट्यूबला माझे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बुवा ह्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दूध धंद्याच्या बाबतीची बऱ्यापैकी माहिती आहे आणि आपले अनुभव त्यांच्या कामाला यावं, त्यांच्या कुठल्याही चुका होऊ नये म्हणून त्यांनी हे नियोजन आपल्या हातात दिलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितशीर पद्धतीनं बनवून त्यांना एक इथं छोटंसं चांगल्या पद्धतीचं मॉडेल तयार करून देणार आहेत. तरी बी आपल्या कोणी दूध उत्पादक मित्रांना जर अशा पद्धतीचा गोठा बांधायचा असेल किंवा अशा पद्धतीचा प्रोजेक्ट तयार करायचा असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि नंद डेअरी फार्मशी संपर्क करून तुम्ही तुमच्या प भागामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा प्रोजेक्ट राबवायचा आहे. त्यासाठी भांडवलाचा प्रश्न जरी असला तरी तुम्ही तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करून विचारपूस करू शकतात की बुवा आम्हालासुद्धा अशा पद्धतीचा प्रोजेक्ट उभा करायचा आहे, तर याच्यासाठी काय मदत भेटेल, तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून या सगळ्या गोष्टीची माहिती करू शकतात किंवा गोठासुद्धा बांधून आम्ही तुम्हाला देऊ शकतो. तर अशा पद्धतीची माहिती तुम्हाला भेटावी म्हणून तुम्ही नंद डेअरी फार्म यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना ही कामाची माहिती शेअर पण करा. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे पंचवीस फेब्रुवारी रोजी आपल्या गोठ्यावर एक दिवसीय प्रशिक्षणाचा दूध व्यवसायाचा एक दिवसीय प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे. तर ज्या दूध दूध उत्पादक मित्रांना प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करून आपल्या नावाची नोंदणी करून घ्या. धन्यवाद.